नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. अंबा मातेचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. अंबा आली ग घरात, येऊन बसली घटात. अंबा आली ग घरात, येऊन बसली घटात. आली माया ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. आली माया ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. अंबा आली ग घरात, येऊन बसली घटात. अंबा आली ग घरात, येऊन बसली घटात. आली माया ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. आली माया ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. तुझा उपवास धरीना मी 9 दिवसाचा, दिवा खंड लाविते मी तुझ्या गणावाचा. तुझा उपवास धरीना मी 9 दिवसाचा, दिवा खंड लाविते मी तुझ्या गणावाचा. दे सुख या संसारी, घे दुःख तू पदरात. दे सुख या संसारी, घे दुःख तू पदरात. आली माय ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. आली माय ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. अंबा आली ग घरात, येऊन बसली घटात. अंबा आली ग घरात, येऊन बसली घटात. आली माय ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. आली माय ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. आली माय ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. तुझी पूजा मी करीन, हार फुलाने सजवीन. 9 दिवसाच्या ग माळा भावभक्तीन वाहीन. तुझी पूजा मी करीन, हार फुलाने सजवीन. 9 दिवसाच्या ग माळा भावभक्तीन वाहीन. सेवा घडो तुझी मला, नाम तुझे देवदनात. सेवा घडो तुझी मला, नाम तुझे देवदनात.
आली माय ग माऊली धन्य झाली मी जीवनात. आली माय ग माऊली धन्य झाली मी जीवनात. अंबा आली ग घरात, येऊन बसली घटात. अंबा आली ग घरात, येऊन बसली घटात. आली माय ग माऊली धन्य झाली मी जीवनात. आली माय ग माऊली धन्य झाली मी जीवनात. आली माय ग माऊली धन्य झाली मी जीवनात. तुझी ओटी मी भरीन खान नारळ तांदुळान. तुझी आरती गाईन गजर करीन आनंदान. तुझी ओटी मी भरीन खान नारळ तांदुळान. तुझी आरती गाईन गजर करीन आनंदान. दे अखंड सौभाग्य मला, पडते तुझ्या मी चरणात. दे अखंड सौभाग्य मला, पडते तुझ्या मी चरणात. आली माय ग माऊली धन्य झाली मी जीवनात. आली माय ग माऊली धन्य झाली मी जीवनात. आली माय ग माऊली धन्य झाली मी जीवनात. अंबा आली ग घरात, येऊन बसली घटात. अंबा आली ग घरात, येऊन बसली घटात. आली माय ग माऊली धन्य झाली मी जीवनात. आली माय ग माऊली धन्य झाली मी जीवनात. आली माय ग माऊली धन्य झाली मी जीवनात. अंबा माता की जय. धन्यवाद.